किचनमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार. मी आज तुरी भिजत घातल्या एक दिवस आणि रात्री पाण्यातून काढून जाळीत ठेवले आपल्या चाळणीमध्ये. त्याला असे मोड आले. आपल्या तुरीची सातळ बनवायची आणि छान लागते खायला पण. त्याची भाजी पण बनते आणि असे किडलेले बिडलेले काढायचे आणि आधी साफ केलं तरी एवढी घाण निघालीच. त्याच्यामुळं आपल्याला साफ करून घ्यायचे आणि उकडायचे आणि मग त्याची सातळ बनवायची. छान लागते खायला भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भात. तुरी उकडून घेतल्या. आपल्याला त्याची सातळ बनवायची. त्याच्यासाठी कांदा घेतला, 2-3 मिरच्या घेतल्या, एक टमाटर घेतलं, कोथिंबीर घेतलं धुवून, कढीपत्ता धुवून घेतला आणि राई जिऱ्याची फोडणी घालायची. आता कढई ठेवली गॅसवर, तेल टाकायचं आणि तडका द्यायचा. ते मग छानपैकी सातळ बनते आणि खायला पण छान लागते. तेलामध्ये टमाटर का टाकलं नाही, सर्व विरघळून जातं ना, त्याच्यामुळे हे टमाटर असं खायला छान लागतं, आंबटपणा चांगला लागतो. अशी आपली सातळ तयार झाली आणि छान लागते खायला. तुम्ही पण करून बघा. आपली अशी सातळ गरम गरम छान झाली आणि तुम्ही अशी चमच्यानं खाऊ शकता. मस्त लागते आणि शिजलेली पण आहे आणि छान लागते. त्याच्यावर लिंबू टाकायचं फक्त. मिरची मसाला पहिलाच टाकलेला आहे. आणि तुम्ही पण करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.